सर्वांना कशा आहेत? मजेतच असाल तर मग हॉटेलवर कधी येत आहे चिकन मटन खायला? आखाड संपत आलाय, थोडे दिवस राहिलाय फक्त, मंगळवार पर्यंत आहे. पुन्हा श्रावण लागतोय, मग श्रावण मध्ये काय मिसळ आणि भजी खायला यायचं काय? या मग. तर बघा मी कशी रोटी छान मस्तपैकी केली. आता चार पाच वाजता जरा रिलॅक्स असतं म्हणून टाइमपास चाललाय. आणि सकाळपासून व्हिडिओ काढायला पण वेळ भेटला नाही मला. आणि दीदी दादू नाही आहेत, तर अशी छान रोटी मारलेली आहे बघा. मला पण शिकले मी बघा जरा रोटी मारायला. आणि आपला रस्सा वगैरे पण झालाय सकाळी, ते सगळं शिजवून करून. आली का नाही रोटी मला करायला?
मस्त केलीये.
ही अशी ह्याला लावतात बघा, तुम्हाला लावून दाखवते मी थांबा एक मिनिट. ती जर आले तर म्हणतात काय लावलंय, नखरे काय लावले तुमची काम सोडून. पाटले पोळत्या बघा आता या अशी घ्यायची ही. मला ते आमचे ते जतीन आहे ना त्यांनी शिकवली, तो गेलाय गावाला आता. मारली का नाही, शिकले का नाही रोटी मारायला? आता भात भाजल्यावरती दाखवतो मला रोटी आपली. ना रस्सा पण इकडे बनवून ठेवलाय. इकडे मस्तपैकी रस्सा केलेला आहे, आत्ताच आहे, सकाळचा संपलाय. छान आहे का रस्सा बघा मस्तपैकी. आणि चुलीवरच पाहिजे रस्सा करून जेवण वगैरे झालं. आणि रोटी जळायची का आपली कुठे? तर बघा हा, थोडी भट्टी शांतीला आली आता जरा थोडी. व्हायची अजून वेळ लागतो जरा थोडीशी तिला. शिकले रोटी मारायला शिकले म्हणजे भाजतं पण लय हाताला ती बॅलन्स असल्यामुळे. आग मारायला पाहिजे होती थोडी. मी दुपारचे तीन साडेतीन वाजले, चार वाजले ना, त्यामुळे आता भट्टी जरा थोडीशी झालं. आणि एक लाकूड टाकतील त्याला, असं डबल फोडतात तो आहे का? आता टाकलं ही लाकूड?
आता टाकलंय.
हा ना, शिकली माझी रोटी.
रोटीच निघाल नाही तर आपली रोटी तुटली आहे, नाही आली. ही शिकत शिकत ती रोटी जरा वर मारली ना, आत मारायला पाहिजे होती. आणि खूप छान असं आपलं वातावरण आहे, मस्त डोंगर बिंगर आहे इथं पुढं, छान आभाळ भरून येते, पाऊस पण येतोय थोडा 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 सुरू व्हायला लागलाय. का आ पाठी दाखवून ठेवलं काय माहिती का? ऐका ना, बोलताय की नाही मला जेवायला बिवायला सगळं आयत असतं, आंघोळीला पण आयत असतंय.
हा होय, आपल्याला तसं काम करावं लागतंय जाऊन.
हा मग मला काम कर
मुलगी करते का तुमची? हा, म्हणून टेन्शन नाही त्यांना. आम्हाला इथनं घरी जाऊन आम्हाला सगळं करावं लागतं काम. बघायला तांदूळ निवडायला लागले, उशीर झाला आम्हाला. तर कुणाचं काय कुणाचं, ह्याला सगळ्यांची मुलगी आहे तर स्वयंपाक बिपाक करते म्हणून टेन्शन नाही. म्हणून ते माझ्या सात वाजता जरी गेले तरी मला चालेल. आणि हे काय ऋषिका ताई काय म्हणतात, मला इथनं घरी जाऊन सगळं काम करावं लागतंय, धुरं ठेवून येते मी, सातला यावं लागतंय मला म्हणून. दोघींना ते तांदूळ काय आणलं होतं ना आपला खाय खायला, खराब झालं ते बाहेरच ठेवलं होतं, मग ते निवडायला लावलं होतं त्यांना. तर वाजलेलं आहे साडेपाच सहा. आज लवकर जाणार आहे मी पण घरी.
तुम्हाला काय काय
आ
त्यांना आईचं मिळतंय सगळं.
हा आयत आहे, मुलगी आहे त्यांच्या घरी. माझी मुलगी लहान आहे, करते सगळं थोडंफार, पण स्वयंपाकाचं नाही एवढं जास्त हिंदवीला येत. बघा असं आतमध्ये दोन तीन स्टाफ मध्ये आहेत काय, असं बाहेर पाणी मारलंय मस्तपैकी ह्यांनी छान असं दिसलं का. चला मी चाललेले आहे घरी आणि आज संध्याकाळी ते इथंच राहणार आहेत. अण्णा गावाला गेलेले, अण्णा काय आलेले नाहीत. मग मला म्हणले तू जा लवकर, पुन्हा संध्याकाळ उशीर होईल. साडेसात वाजलेले आहेत. तर बाई पण आहेत आज आता अकरा बारा वाजता. तर आज एकादश असल्यामुळं नाही उशीर लागत. तर त्या पण आहेत, ह्या पण आहेत.
त्याच्या डबल भांडी तिकडे होती, ते एकटा घासलेले. नसेल तर विचारा तिला पण.
भांड्यांचं चालले, भांडी खूप पडतात, पण बायांना भांड्याला आल्या बसल्या की लवकर भांडी घासूनच उरकत नाहीत. मोरीत दहा वाजता बसल्या ना बाया, दहा वाजता बाया येतात कामाला, तीन साडेतीन चार वाजता तर भांडीच घासायचं. आणि त्याच्या आधीमध्ये काय भाकरीला तर वेगळीच बाई आहे, पण आधीमध्ये त्यांना काय बोलवलं उठवलं मदतीला की मग म्हणते तुम्ही मला उठवता मध्ये, मग भांड्याचं भांडी होत नाही. पण एवढ्या वेळा जर मोरीत भांडी घासल्यावर मालकांनी काय करायचं ना, दुसरं काम कसं करायचं. ठीक आहे बरं, तीन तीन बाया आहेत हा, तीन बाया आहेत तरी त्यांना भांडीच उरकत नाही. मग एवढी भांडी पडतात, मग आता काय करायचं, कसं भांडी तर पडणारच ना, भांडी जास्त असलं म्हणल्यावर. मग ते ते बोलतात त्यांना. भाकरीला वेगळी बाई असते, मी असते अकरा वाजता तर ह्यांना मदत करायला इथं मी भाकरी करते. भांडी त्या घासतात, झाडून बिडून कधी मध्ये काढावं लागतं. आपण पण काही त्यांच्यावर सगळं जबाबदारी केलं कसं व्हायचं ना, आपल्याला बी थोडीफार मदत असते आमची. आमची बी तीन तीन चार चार लोक असतात घरातली सगळी इथं कामाला, तरी कामच उरकत नाही. आणि बोललं की राग पण येतो त्यांना, मग काय करायचं. मग आज त्यांच्याकडून सगळं साफसफाई करून घेतली, पलीकडचे कांदे बिंदे काढून घेतले, राडा होता तिथं लय.
ते गोष्ट मग थोडं माझा तर असं आले, जर त्यांना जर ह्या गोष्टी येत असत्या तर आपण त्यांना घेतलेलं फायद्याचंच आहे. उलट जर त्यांनी सकाळची जर मला साथ दिली अं, वडापाव, मिसळ, पुरी भाजीला, तर सकाळी सात ते साडेतीन पर्यंत करतात, नंतर शेतातलं पण करतात.
हां. हा, ते सगळं जमतं. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, गाडीवरती जायची रिक्स नको.
असं आहे तर सफाई केली खूप.